तर हॅलो गाईज, कसे आहेत काय सांगूया बघा. आज आम्ही ना दोन शेगड्या लावलेल्या आहेत, एक इथं भुजिंगसाठी आणि ही चायनीजची शेगडी आहे ती म्हणजे भुजिंगची इकडं लावले आणि चायनीजची आहे ती आज इथं, कारण की कस्टमर खूप होते, गर्दी खूप होती. आणि आपले इंस्टाग्रामवरून फॉलोअर्स आलेले आहेत. दादा कुठून आले?
केळघर.
केळघरवरून. तर मित्रांनो बघा केळघरवरून आले, मस्त वाटलंय मला. आणि तिघांनी पण फॉलो केलेलं आहे आणि रोज व्हिडिओ बघतात, लाईक करतात. तर तुम्ही पण इंस्टाग्रामला फॉलो करा, लाईक करा. ID बघा तुम्हाला दिलेले आहे, IDला जा आणि लवकरात लवकर फॉलो करून टाका गाईज. मग तुम्हाला पण 50 रुपयाचा डिस्काउंट. आता त्यांनी कितीची भुजिंग घेतली? 370 रुपयाची ना? हां, तुम्हाला मग 320च द्यायला लागणार, 50 रुपये तुमच्यासाठी मग आता ऑफ होणार गाईज. तर तुम्ही पण या लवकरात लवकर आणि तुम्ही पण 50 रुपयाच्या ऑफरचा आनंद घ्या, बरोबर का नाही? तर गाईज चला बघू, गणेश दादा पण आपला चायनीजचे कुक इथं आहेत, तर ते आजचा दिवस आपल्यासोबत आहेत. हा बोलतो आम्हाला नको दाखवू म्हणून तुला दाखवला. तर चला गाईज आता आपण पण भुजिंग अजून होत आहे दादांची 320 रुपयाची, सॉरी 370 रुपयाची. तर चला गाईज, सोहेल भाई पण आलेला आहे. काय सोहेल भाई ये थांब बनवतो देतो. तर मित्रांनो दादा हे बघा केळघरवरून आलेले आहेत. चला मी पण खुर्ची घेतो आणि त्यांच्यासोबत बसतो. जास्त काय ना, पण मग आपण थंडाची सोय, भुजिंग तर त्यांनी घेतलेलीच आहे, मग आपण थंडाची त्यांच्यासाठी सोय केलेली आहे मित्रांनो. तर thank you, असंच सपोर्ट करत राहा. खूप आनंद झाला तुम्ही आले, असेच येत राहा दुकानावर. Thank you. आणि तुमच्या गावातले अजून पण पोरं आहेत ना, हां म्हणजे जे फॉलो करतात. तर मित्रांनो अजून यांच्या गावातले जे पोरं आहेत ते पण फॉलो करतात आपल्याला, तर ते पण एखाद दिवशी येणार आहेत, कारण की येणार होते पण मग एकच गाडी होती ना तुमच्याकडे, जागा वगैरे नव्हती ना, त्याच्यामुळे मग यायला जमला नाही मित्रांनो. तर ठीक आहे, चला तुम्ही पण कधी येता भेटायला, लवकर या. आणि 50 हां फॉलो करा, नक्की नक्की फॉलो करा गाईज.
आणि तुम्ही पण फॉलो करा दादाला. भोजनचं इथे लोकेशन आहे जवाहर फाटा.
हां हां बरोबर, मोखाडा फाटा म्हणजे जवाहर फाटा. बाकी आता भरपूर ठिकाणी जवाहर फाटा आहेत ना, बाकी एक तिकडं कसार एक, त्याच्यानंतर आपला इकडं, बाकी मग समजत नाही आपले नाशिक बिशिकला हे वाल्यांना. मग मोखाडा फाट्यावरच, मोखाड्यात आतमध्ये रोड जातो तिथंच राईट साईडला मेडिकलच्या साईडलाच दुकान आहे. तर सगळ्यांनी यायचं आहे आणि 50 रुपयाच्या डिस्काउंटचा आनंद घ्यायचा आहे मित्रांनो. पण फॉलो केलेलं पाहिजे किंवा सबस्क्राईब केलेलं पाहिजे मित्रांनो. हां तर चला बाय बाय. तर चला मित्रांनो सध्या आपण जावत आहे घरी. आज मी नाही, शैलेश भाई गाडी चालवत आहे, कारण की मला घ्यायची होती प्रेडिक्शन, हे बघा त्याच्यामुळं. ठीक आहे, बघत राहा गाईज. इथं वाघ निघतो हा, सगळ्यांनी असेल तर सांभाळून या. हे बघा गाईज, आता आम्ही होतो ना रस्त्यात, रस्त्यात डायरेक्ट पिला आमच्या रस्त्यात आले. हे बघा गाडी, आता काय सांगू बाबा, आयला आता जरा खात लावला ते आरडत त्यात. ही पहा कशी, काय सांगू गाईज. हा जरा घे गाडी पुढा चल.
घे ना गाडी पुढा, गाडी पुढा घेऊ. चला जाऊन देस. अरे गाडी पुढा घे सैल्या, त्याला मग ऐकू नाही येई. थांब थांब. अरे काय मध्येच येतात तुम्ही. घे आता घे, तिकडून मार अशी. काय लय. थांब हो. ते बाजून अजून आलाय कुत्रा वाटतं. अरे काय माणूस आहे ना कुत्रा, माणूस काय सांग. हा घे आता पुढा चल. ती अरे ही कुत्री ही आखी डबल. थांब थांब थांब, नको घेऊ नको घेऊ पुढा. अरे यार कुत्री तर अंगावर धावत आहे. आम्ही पहा ना कुत्री डायरेक्ट अंगावर येतील ना त्याच्यामुळं. उचल आणि हळूच ठेव इकडं.
बाहेर, डायरेक्ट डायरेक्ट बाहेर.
हा चल चल चल, घे आता, घे घे घे. अरे घे तू, घे ना तू हळूहळू. चला आता गाडी इथून मीच काढतो. थांब मी काढतो, थांब थांब गाडी मी काढतो. काढ लवकर. अरे यार कैसा कर रहा है, रुक रुक उतर तू, रुक उधर सरक.
रुक मग उतरता.
चला काही आपण जाऊ गाडी काढू इथून.
इकडे नाही ना, तुम्हाला उतरावं लागेल ना.
बघा काहीच कसं आहे. चला आता मीच जरा गाडी घेतो. Bye bye.